Ratnagiri जिल्ह्यातील खेड तालुक्यात अनेक मुस्लिम समाजातील लोकांचा आंदोलन पाहायला मिळाला. आंदोलन रामगिरी महाराज यांच्या विरोधात होता. हजरत मुहम्मद पैगंबर यांच्यावर काही दिवसापूर्वी रामगिरी महाराज यांनी वादग्रस्त टीका केली आणि त्यानंतर मुस्लिम समाज आक्रमक झाला आणि त्यांनी खेड पोलीस ठाण्यात रामगिरी महाराज यांच्या विरोधात गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली. मात्र सकाळपासून संध्याकाळपर्यंत खेड पोलीस ठाण्याच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल करण्यात आला नसल्याने मुस्लिम समाजामध्ये नाराजीचा सूर उमटला. मुस्लिम समाजातील अनेक महिला आणि पुरुष या आंदोलनामध्ये दिसून आले. मात्र काही तासाच्या नंतर समाजाच्या संघर्षामुळे आणि मोठ्या प्रमाणात उभारलेल्या ह्या आंदोलनामुळे खेड पोलिसांना रामगिरी महाराज यांच्या विरोधात गुन्हा दाखल करावा लागला. त्यानंतर समाजातील काही लोक शांतता बाळगून आपापल्या घरी निघून गेले. मात्र आमच्या शांततेला आमची कमजोरी समजू नका, अशा प्रकारची देखील अनेक लोकांनी प्रतिक्रिया खेड पोलीस ठाण्यासमोर बोलून दाखवली. आता येत्या काही दिवसात रामगिरी महाराज यांना अटक होणार की नाही, हा देखील प्रश्न सध्या गुलदस्त्यातच आहे. Muzammil Jaitapkar, MJ News, Ratnagiri.